लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
सातगाव येथे कापूस खरेदीचं उद्घाटन करण्यात आलं. कापूस व्यापारी बाळूभाऊ वाघ यांनी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा म्हणून उद्घाटनारोजी मायजी वरसाडे येथील शेतकरी धोंडुबा बाळकृष्ण पाटील यांचा कापसाचा भाव सातगाव येथील शेतकरी समाधान रामदास पाटील यांनी 11,111 रुपये भाव केला. व्यापारी बाळू वाघ शेतकऱ्यांच्या 11,111 कापूस भाव घेण्यास सुरुवात केली. कमीत कमी कापसाला तरी चांगला भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची चर्चा चालू आहे. हवामान बदलामुळे कापूस उत्पन्नामध्ये विक्रमी घसरण नोंदल्या गेली आहे. सातगाव येथील व्यापारी श्री गणेश चतुर्थी व गणेशाचं आगमन होत असताना कापसाचं उद्घाटन शेतकऱ्यांचं संकट दूर व्हावं असं गणपतीला पूजन करून कापूस खरेदी सुरुवात करण्यात आली आहे. कापूस व्यापारी बाळू वाघ यांनी उद्घाटनाच्या वेळी सांगितलं की कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे असं म्हणून गणेशाच्या आगमनाच्या दिवशी आपण उद्घाटन करत शेतकऱ्याला भाव मिळाला तर व्यापारी टिकेल असं त्यांनी सांगितलं. उद्घाटनाला गावातील नागरिक, परिसरातील नागरिक, शेतकरी नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.